नमस्कार. आजच्याला मस्त असं मी मेदू वडं बनवणार आहे. चालली आता माझी तयारी. तर मी हे उडीदाची डाळ भिजाय घातली होती, चांगले 5-7 तास तिला झालं भिजलेली, भिजाय घातलेली म्हणायचं. आणि 2-4 पाण्याने म्हणजे धुतली तिला मी आणि मग भिजाय घातली. या भिजाय घालायच्या टायमाला चांगले 2-4 पाणी त्याच्यात ओतून 2-4 बाऱ्या ते बाहेर काढलं. आणि आता पण 2-3 पाण्याने मी तिला मस्त धुवून घेणार आहे. अगदी बारीक बारीक होती पण गच फुगली या. आता संध्याकाळचा टाईम आहे, पण काय होतं ते पण जरा सागरला दवाखान्यात घेऊन गेलं होतं. सागरला जरा सर्दी खोकला झाला या. आता पहिल्यांदा मी असं बारीक वाटून घेणार आहे उडदाची डाळ. वाटताना म्हणजे जास्त त्याच्यात पाणी नाही घेणार, असं जर लागलं तरच पाणी घेणार आहे. आणि भिजली बी चांगली.
आता मेंढरा आल्याच्या नंतर जरा ह्यो संध्याकाळचा नाश्ता होईल, कारण मग जेवायला पण काही एक टायमाला 9-10 वाजतात. उडदाची डाळ म्हणजे हे एकदम भारी असते, कारण त्या उडदाच्या डाळीला चिकनाई असते किंवा एक प्रकारचं हे पैलवानाचं खाणं जे आम्ही ह्या लहानपणी आमचा चुलता वडील हे आम्हाला उडदाची डाळ आणायची आणि मग आम्ही त्या आवशी भिजू घालायची.
ताकद असते.
आमच्या आई नानी चुलते आमची काकू, आणि मग ते सकाळचं आम्ही मस्त बाकी खायचो उडदाची डाळ. तर
आता खरं तर मला ही संध्याकाळचीच भिजाय घालायची होती, सकाळची बनवायची होती.
होय,
हा, पण हाय लवकर आलं तुम्ही म्हणून, मेंढराला पटांगण गावले म्हणून आता जमलंय बनवायला.
सागरला गाड्याला मेंढ्या हल्ल्या, मेंढ्या संगच नेला दवाखाना लवकर उघडा, मग उशीर झाला तिकडून यायला. आणि मग आता आलोय आम्ही बिराडाव. तर बाणाची मस्तपैकी चालली आता ही तयारी सगळी.
आता किती टाइम लागतोय काय माहिती.
आता बाकीचं पण काम आहे, वाघर द्यायची, गोडी बघायला लागतील.
तरी वाघरे पसरून ठेवली. पहिलं पाणी भरलं, सरपणाचं आणलं एक वज. सरपण बी गावाला लांब लांब गेली, लांब गेली तिकडं.
हा
एक मुंगाचं आलं, कोंबड्यांचं पिलांचं तरांगण केलं.
लय तरांगण केलं ना
लय दहा की पिलं गावतात दडून बसली या.
हे ना.
आणि मग एक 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 एक
कोय कोय वाघ्या काय पळाला नाही वाघ्या, आमदार खासदार कुठं होतं?
होत की, पण त्यांना तपासच नाही. मी छो छो म्हणले तेव्हा आमदार आला पण पण वाघ्या खासदार तर पेशल झोपली सावलीला.
<laughs> असं झालं.
हा
त्यांना पण रात्रभर जागायला लागते, त्यांना दिवसा काय तेव्हा
मग काय रात्रीची जागत्यात आणि उन्हाची झोपत्यात ती. आणि मग एक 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 लागलं यायला ते पिलू बाहेर गावतात ना.
गावतात ना.
म्हणलं बाया खाल्लं का काय एखादा काय माहिती.
मग सागर कुठे गेलतो आपण?
मला सुई माराय.
हा तुला सोय माडावे काय काय मग केलं डॉक्टरनी? हा
सुई मारली बा.
हा
<laughs>
कुठं मारली सुई?
सुई नाही मारली, वाफ दिली ना, वाफ दिली आणि दुसरं काय आणलं?
औषध प्यायला
हा औषध कसं पिणार आता?
कटके माझ्या हाताने.
होय सागरला गाड्याला मस्त बाकी खुर्ची पण घेतली, खुर्चीकडे बसतो आणि औषध प्यायला कडे लय भारी आहे.
गटक्याच पेणार.
आता सागरचा मोठा भाऊ संग्राम, याला आम्ही लहानपणी पंपाने औषध पाजायचं का रे आपण, पितच नव्हता तो घाबरायचा.
हा ना, पियतच नव्हता, बियायचा लय.
त्याचा हा लय शेण आहे गडी, सागर बरोबर पितो. पहिलवानच्या अंगामध्ये पीळ पाहिजे.
मग काय.
हा पोटदाला म्हणजे कसं आहे,
हम्म पहिलवान काय सगळ्यांनीच खाल्लं तरी जमतंय की, पहिलवानानेच खावा म्हणून नियम आहे का काय?
त्याला कुस्त्या करायला लागतात ना. <laughs>
अहो कुस्त्या करायच्या तरी कष्ट करायचं म्हणलं तरी ती कुस्तीची एक प्रकारची.
तसं पण ते पण खरं आहे बरं.
आयो
होय होय सागर, ते पण खरं आहे ना सगळं. हा
आता आहे ना तुम्ही काय करा, होय वा
तू कुस्ती करणार ना सागर?
कत्त्यासाठी
कशासाठी नाही पैलवाना सांगा,
हा करणार.
मोठा झाल्यावर पैलवान होणार ना
कोण?
तू? का पोलीस होणार
पोलीस.
का मास्तर होणार?
पोलीस
मास्तरच हो आपला
<laughs>
नको.
मुलांना शिकवायला. सगळी बारीक वाटून घेतली आणि लगेच त्याच पाट्यावर मी 2 मिरच्या आहेत त्या वाटून घेणार आहे. चिरून घातल्या तरी जमत्यात आणि वाटून घातल्या तरी जमत्यात या. त्याच्यासोबत दोन तीन लसणाच्या पाकळ्या बारीक आपल्या ते घेतल्या ते. त्याच्यासोबत आल्याचा तुकडा घेतलाय. खरं तर त्याला आता कढीपत्ताच नाही महत्वाचा.
तर हे पाटा असाच परत ह्याच्यावर अजून मला खोबऱ्याची चटणी बनवून घ्यायची. आता त्याच्यात जरा कोथमीर टाकून घेणार आहे आणि एक अर्ध लिंबू पिळून घेणार आहे. जरी नाही पिळलं तरी चालतंय, थोडंसं 2 चमचे दही असल्याने टाकलं तरी जमन. अर्ध्यातलं थोडंसं म्हणजे जास्त करून ठेवलंय आणि कमी करून घेतलं होतं लिंबू मी, ते पिळून घेतलं. थोडासा हिंग टाकून घेते आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. आता हे पाटा जागेवर ठेवणार आहे, पाट्यावर मला चटणी बनवायची. थोडंसं मी आता डाळ वाटून घेतलेली ते जरा फेटून घेणार आहे मस्त असं बेलण्याने किंवा दुसऱ्या भांड्याने फेटाळली तरी चालतंय. आणि जेवढं त्याला मस्त असं मिक्स करीन किंवा हलवून घेईन तर ते पिठाला गावलाय किंवा फुगल्या जातं चांगलं आणि वडे पण मस्त होत्यात. मग
सागरची काय गडबड चालली?
हे नारळातलं आता पाणी काढायचंय ना, तर त्याची गडबड चालली पाणी प्यायचं.
हा <laughs>
आता हे तुम्ही नारळ आणलं, चटणी बनवायची मस्त. आता कसं काय पुढं कसं काय रे सांगा.
पुढे दगडानं
थांब थांब, मागं सर मागं सर.
सागर म्हणलं देवाला फोडायचा,
हा
देवाच आहे.
देवाचं आहे ना बाबा.
हा भाकरीचं.
बाकरीच.
हा
सागर काय थोडं थोडं काम करू लागतोय.
हा मग काय आता सागर मध्ये तिला चांगला आहे, मधून आणून बारक्या छोट्या छोट्या झालं बाय माझं माझं झालं काढून.
मी तर डायरेक्ट आता अख्खं कावाजच काढणार आहे.
काढा आता. हे पाटा उचललाच नाही वाटल्यावर, उडदाची डाळ वाटल्या पाटाच नाही उचलला. आता हे चांगली बारीक खोबऱ्याची चटणी बनवायची. अजून बरंच काम आहे.
6 वाजले कंप्लीट.
ना अजून अर्धा तास लागेल येते
मेंढर येतील आता एक अर्ध्या तासात मेंढर येतील.
तवर उरकत.
आता बरं वाटतं ना भाऊ तुला? आता बरं वाटतंय ना?
काय कशाचं?
मग खोकत होता. आता औषध संध्याकाळी प्यायचं. हा मस्त बघित चालले पानं ग.
हा
<laughs> हे चांगलं आता
तर ते भिजतंय तिकडं.
दिसतंय मस्त बाकी.
चटणी बी भरपूर लागन करायला. आता या आल्याचा तुकडा, लसणाच्या दोन बारीक पाकळ्या आणि मिरच्या घेतल्यात. आता मिरची बी बारीक अशी टिचून घेते जरा. काय झालंय, जाड मिरची असल्यामुळं आणि पाटा घसारतोय, धुतला नाही आता, तसाच चाललं त्या पाट्यावर सगळं काम. थोडीशी कोथमीर पण त्याच्यात वाटणार आहे. आता मीठ टाकून चवीप्रमाणे मीठ घेते त्याच्यात त्या चटणीच्या. आता खोबऱ्याची चटणी जी वाटून घेतली तिला फोडणी देणार आहे. तर पळीत जरा तेल घेणार आहे, चांगलं तेल गरम करणार आहे. थोडासा मी त्याच्यात हिंग टाकून घेते चिमूटभर आणि मोहरी टाकणार आहे. खरं तर त्याला आता कढीपत्ता पण पाहिजे होता, पण नाही. मोहरी जरा तडतडायला लागली, थोडीशी बारीक चिरलेली कोथमीर आणि कडकडाचं कडून दिलं. आता टाकून घेणार आहे आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहे.
आता चटणी झाकून ठेवणार आहे आणि वडे तळून घेणार आहे. आता पीठ पण हे आपलं डाळ पण वाटलेली चांगली फुगली आहे. तर अशी डाळी तरंगली पाहिजे वर पाण्यात, तर अगदी मस्तच तरंगते. आणि जर पाण्यात जर बुडली तर म्हणायचं चांगली फेटाळली नाही, पण मस्त फेटळून घेतली मी. चांगली अगदी भिजली या. आणि दिवसभर ऊन लागत होतं त्याच्यामुळे डाळ पण चांगली फुगली गरमीमुळं. कढईला पण बारीक जाळ लावलाय. आता घेते वडं बनवून. तर मी असं अगदी थोडंसं इथं पाणी घेतलंय, थोडासा आपला पाण्याचा हात घेणार आणि मग असं त्याला गोल करून घेणार आधी. अगदी गरगरीत गोल करून असं त्याला मध्ये मी बोळ पाडणार आहे आणि अलगद तेलात सोडून घेणार आहे. तिकडं ते सोडला की परत इकडं लगेच वड्याची तयारी. आणि एकदम बारीक जाळावर तळून घेणार आहे. आता मोठ्या फास्ट जाळावर जर तळलं आतमध्ये मग कच राहत्यात. जरी कसं बस जरी झालं तरी तेलात सोडल्याच्या नंतर ते बरोबर त्याला आकार येतो मग.
सागर, आय काय बनवती?
काय खायचं
काय हा हा होय.
गोल गोल
दिवस पण मावाळाय आता.
आता थोड्या वेळामध्ये अंधारच पडेल.
हा मेंढर बी येते ना थोड्या वेळात आता.
आल्या आल्याच आपल्या मेंढक्याला मस्त बाकी हो नाश्ता बाणाचा तयार होईल.
नाश्ता तयार.
जेवण पण करायला लागल.
हा जेवण पण करायला लागल. आता वड सगळं तळून घेतलं आणि मेंढर पण आले ते वाड्यात. हे शेवटचं जे 2-3 राहिलं होतं ते तळलं, सगळं तयारच झालं ते आता. आणि चटणी पण तयार झाली.
अगदी बाणाने मस्त बाकी हे आज मेदवड बनवलं ते संध्याकाळचं.
सागर अजून एक ताटली बघ बा तिथं.
तर आता मस्त बाकी आता खायची ते. तर आता
हा बरं आण तुला
मेंढर पण आली. कसं काय मेंढरा तर गावलं मग?
चला बरं गावलं.
होय, आज वाज लवकर आले म्हणजे.
लवकर आणल्या.
हा
आले लवकर फुगल्या तर
ए बाळा बस
हा.
पोटात गेल्यावर माणूस आणतोय मग नाही पोटात गेल्या मग दबी दबी देते. आज चांगलं पोटात गेलं लवकर आले.
काय आय, काय म्हणती
तर आता वाघरी दिली आणि राहिलं तर मेंढर उभी.
बस खाली मग.
<laughs> कसं काय अर्चना मेंढरा जरा गावलं?
सागर उड्या नको बाळा, फुफुटा उडता सगळ्या उड्या मारायच्या.
होय, सागरकडे उडी हाणतोय.
मांडी घाल, मांडी घाल, मांडी घालून बस. एक ठिकाणी कुठेतरी बस.
आज तुम्हाला चहा जीवी
नाही हे ना नाश्ता आहे.
ह्यो नाश्ता आहे आज मस्त बाकी. <laughs>
हा आज करायचं नाही. रोज साखर रोज साखर, एक दिवस विश्रांती नकोय साखरेला.
हा
नाही होय सागर?
साखरेला येस सर आणि ती भेटलं.
सागर बा मांडी घालून कसा बसलाय.
सागरगडी ना अगदी आता कोडूसाच पडायला लागलाय.
हो साखरेला बुकणीला विश्रांती पाहिजे एका दिवशी. त्या चेच्या बुकणीला तयारच झालाय नाश्ता.
म्हणलं अंधार पडता पडता आता जरा कोकरी मिळवली आणि ह्या टायमाला चहा होतो, तर आजचा ह्यो चहा म्हणायचं.
मग काय.
आणि मग 9-10 वाजता जेवायचं मस्त बाकी.
हा
बाकीचं मेंढरातलं काम करून वाघर लवकर दिली होती. आता कोकरी करड पाजायचे, दूध पाणी काढायचं, बाकीचं काय असेल मेंढरातलं का ते काम करायचं.
तसं नाही बाळा करायचं सारखा तो तोंडात.
आणि मग तोपर्यंत होईल जेवण. हे बाणाने बनवलाय नाश्ता मस्त बाकी.
वाढू का
वाडा
हा
वाडा.
सागरला? थोडंच दिलं पाहिजे चटणी.
आई?
वा
गावाला
आई पशी
हे घ्यायचं, ह्याच्यात ठेवायचं.
हा हा.
हा, अगं तसं खायचं.
सागरला कळत नाही गेला.
हा, सागरला कळतंय आता.
हे बघ आय, हे बघ, हे बघ आय.
हा.
एक नंबर वडा जातो. चटणी म्हणते ना जोरात जरी.
हा, ह्या जेवानी लागतं ते आपलं काय म्हणतात त्याला, साबुदाण्याचं वडं करतात का, असं लागतं ते. सागर, तुला कसं लागतं?
<laughs>
असं का?
चहाच्या जागा चहा आहे ना आजचा. हा का आज चहाची गरज नाही.
हा आहे नाही करत आता.
लय भूक पण लागली होती आज.
हा, लागली होती ना, मस्त बाकी भेटलं.
भूक पण लागली होती. हा, मग काय.
लेकर आले बा.
हा.
गरमा गरम लयच भारी झालं ते.
हा, मस्त जाते.
हं.